माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाने पूर्ण राजकीय ताकद पणाला लावून आपला उमेदवार निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. त्या दृष्टीने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मतदारसंघातील सर्वच घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहेत. नुकताच माळशिरस तालुका विकास आघाडीचे सोमनाथ वाघमोडे आणि त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी काल 24 एप्रिल रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात भेट घेतली आहे. माळशिरस तालुका विकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माढामध्ये भाजपाला आपला संपूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माढा मतदारसंघात भाजपाच्या बाजूने उभे राहण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. यामुळे उत्तमराव जानकर यांना मोठा धक्का बसला असून मतदारसंघातील भाजपाचे पारडे सध्या जड वाटत आहे.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती विश्वास ठेवून माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना माळशिरस तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत. भविष्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवून आम्हाला ताकद द्यावी आणि आम्ही ज्या मागण्या केल्यात विकासाच्या दृष्टिकोनातून, आपल्या रेल्वेची मागणी असेल, MIDC industrial कॉरिडॉरची मागणी असेल किंवा बाधित शेतकऱ्यांचा विषय तो मार्गी लावण्याच्या दृष्टीनं साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं. साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं आम्हाला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आम्ही कसल्या परिस्थितीत विजय केल्याशिवाय राहणार नाही, एवढा आम्हाला विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. ठीक केलं.